राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी TV 10 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
नमस्कार, मी पंढरीनाथ आढळगे, पुरोगामी TV channel, Saswad. आज सासवड पोलीस स्टेशनमध्ये आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. माहिती अधिकाराचा योग्य वापर करून समाज परिवर्तन करता येते, असं प्रतिपादन गिरीश झगडे यांनी केलं. सासवड पोलीस स्टेशनच्या वतीनं 28 सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नागरिकांना माहिती अधिकाराचा योग्य वापर कसा करावा व माहिती अधिकाराचा वापर करून नागरिकांना कोणकोणते अधिकार मिळतात याची सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी बोलताना गिरीश झगडे म्हणाले की माहिती अधिकाराचा वापर करून समाज परिवर्तन करता येते. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी स्वागत व प्रस्ताविक केले. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी, नागरिक व वार्ताहर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्य युवक अध्यक्ष मनोजदादा भिशे विशेष उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन पोलीस हवालदार सूरज नांगरे, रुपेश भगत, अक्षय चिले यांनी केले, तर शेवटी आभार पोलीस हवालदार सूरज नांगरे यांनी केले.
त्यांचं मी माहिती अधिकारावर एक थोडेसे माहिती देणार आपल्याला. या संदर्भात त्यांचं स्वागत करतो. आपल्याला सर्वांना ज्ञात असेल की काल 28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिन होता. काल रविवार.